बघा, हा नवोदयचा दोन हजार बाराचा प्रश्नपत्रिका आहे आणि किती जण आले ते चेक करू द्या आणि then start करूया. फक्त आठ जण आठ जण आहेत, बाकीचे कुठे गेले? आदित्य आलाय, हे आलाय, समर आणि समर तापडे आणि सुघोष. ओके, समर्थ, आपले काय नाव तिचं? तिला फोन कर बरं तुझ्या क्लासमेट. ओके, पहिला प्रश्न आहे बघा, मी पटापट घेऊया, तुम्ही पण काही सांगायचं आतमध्ये. अं, ठीक, पहिला प्रश्न आहे. आता इथं तुम्हाला अं, क्रमांक एक ते पाच मध्ये, म्हणजे मी कुठलं वाचतोय हे थोडंसं वाचायचं, सूचना लक्षात घ्या. क्वेश्चन बघा, एक ते पाच मध्ये डाव्या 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 बाजूला अशी एक प्रश्न आकृती आहे की जिचा काही भाग गायब झालेला आहे <clears throat> आणि उजव्या बाजूच्या एक दोन तीन चार पर्यायात उत्तर आकृतीमध्ये निरीक्षण करा आणि प्रश्न आकृतीची सरळ रचना व बदलता तिच्या गायब झालेल्या भागामध्ये योग्य <clears throat> तऱ्हेने बसून तिला पूर्ण करणे अशी उत्तर आकृती शोधून काढा. तुम्ही निवडलेल्या उत्तर आकृतीचा क्रमांक प्रश्नाच्या क्रमांकासमोर चौकटीत नोंदवा. <clears throat> आता काय करायचं आहे आपल्याला, इथं मिसिंग भाग दिलेला आहे. आता ही आकृती इथं मॅच होईल का आपल्याला चेक करायचं आहे. या चारीपैकी कुठला पर्याय आहे आणि तो काय करायचा तिथं. नंतर शेवटी आपली उत्तर उत्तर पत्रिका असते, अशी चार बॉक्स दिलेली असतात आणि तिथं आपल्याला काय करायचं आहे, जे काय उत्तर आहे तिथं काय आपल्याला तो भरवायचा आहे. ओके, तर बघा प्रश्न आहे पहिला प्रश्न प्रश्न पहिल्यामध्ये बघा कुठली आकृती बसते, थोडंसं आपल्याला निरीक्षण करावं लागणार. मी थोडंसं झूम केल्यानंतर तुम्हाला कळेल की बाबा कुठली आकृती बसते. बघा तुम्हाला लक्षात येईल की आकृती बसणार आहे पर्याय क्रमांक एक एक. आता आपण जर चेक केला तर असा हा इथं जर नेला इथं जर नेला तर आपल्याला काय होणार आहे, इथं जो सर्कल येईल, इथं सर्कल तयार होईल, असा छोटासा सर्कल तयार होईल असा, बरोबर. त्याच्यानंतर इथे एक असं मध्ये आतमध्ये हे जे आहे तुम्हाला असं दिसणार असं, आणि त्याच्यानंतर हे असं काय होणार आहे, हे असं मॅच होणार आहे. अजून काय राहिले मिसिंग, तर आपला हा जो असा जो सर्कल आहे तो असा आपल्याला इथं इथं नाहीये, इथं नाहीये, काही गरज पण नाही. इथं इथं दिलेला आहे पण इथं दिलेला नाही. इथं जर असा दिला असता दिला असता तर आपण काय केलं असतं, हे इथलं पण उत्तर काढलं असतं, पण इथं दिलेलं नाहीये. तर मग आपण काय करू, हा भाग सोडून देऊ. आता इथं असं दिलं का, असं इथं नाही दिलं, मग हा पूर्ण असं करायला पाहिजे होतं, बरोबर. तर काय करूया, आता इथं जर चेक केला तर बघा आपला मिसिंग भाग मध्ये हा एवढा एवढा दिसणार आहे आपल्याला आकृती ऍज it is अशी एवढी आकृती कुठं दिसते बघा, चेक करा as it is. As it is आकृती मला असे सेम ऍज it is, हे तर उलट दिसतं, हा कॅन्सल करा.
हा पण उलट दिसते, कॅन्सल करा. आणि हा पण थोडस उलट दिसतं बघा, ऍज it is आकृती पर्याय क्रमांक एक मध्ये दिसत आहे. तर पर्याय क्रमांक एक हे तुमचं सगळ्यांचं उत्तर बरोबर आहे. Welcome, सगळ्यांचंच उत्तर बरोबर होतं आणि सगळ्यांचं ऑलमोस्ट सगळ्यांचे उत्तर बरोबर आलेले आहेत. ओके, चल पुढचा प्रश्न.
सर आवाज. Hello sir.
समर बोल. चला, याचं उत्तर कोण सांगेल रे? पटकीने बोला. चला, एवढा वेळ लागतो का? कोण सांगणार आहे? चॅट बॉक्स मध्ये टाका लवकर, फास्ट. तुम्ही काल पटापट उत्तरे दिलेली आहेत रे. आता आपल्याला गणिताकडे जायचं लगेच, त्याच्यामुळे थोडं पटापट. चला, तुम्ही सांगत नसाल तर इकडे बघा, लक्ष द्या. ही उभी लाईन आहे, इकडे उभी लाईन आहे, तर आपण इथे उभी लाईन मारूया. ओके, चला ठीक, अशी लाईन. ओके, त्याच्यानंतर हा असा बॉक्स दिसल्यासारखा दिसतोय, तर आपला इथून हे असं इथं कनेक्ट करूया. झालं. ओके, तर आपली आकृती अशी बनणार आहे. चेक करा, अशी आकृती दिसणार आहे. म्हणजे कसा बॉक्स दिसतोय बघा, चेक करा. सरळ सरळ अशी लाईन आहे, त्याच्यानंतर आपली अशी लाईन आहे. ओके ओके, चला असं दिसलं पाहिजे. ओके, आपल्याला अशी सेम ऍज it is दिसली पाहिजे. कुठं दिसते चेक करा. आणि ही लाईन उभी उभी आहे, सरळ स्ट्रेट होती आकृती. हे जे कॉर्नर आहे इथं कनेक्ट होणार इथं अशी आकृती पर्याय क्रमांक तीन मध्ये ऍज it is दिसते. हे तुमचं उत्तर आहे. बघा, डायरेक्ट डायरेक्ट तुम्हाला दिसतंय. पटापट बॉक्स मध्ये काय करायचं आहे तिथं फिलअप करून चेक करायचं. आता इथे चेक करूया. बघा, आता बॉक्स मध्ये हा इथं कोपऱ्याला आहे, बरोबर? हा काय कोपऱ्याला आहे. चौथ्याचं उत्तर आहे बघा तुमचं तुमचं सगळ्यांचं दोन टाकलेलं आहे. ओके, तर हा काय होणार आहे? बरोबर, ब्लॅक कलरचा. पण आता इथं जर चेक केला तर हा जवळ आहे, हा कॅन्सल करू. हा जर थोडा लांब आहे, बरोबर आहे, इथं असायला पाहिजे कोपऱ्यात, इथं पण कोपऱ्यात आहे. हा दोन ऑप्शन कटलेले आहेत, बरोबर. दोन ऑप्शन कटल्यानंतर आपण चेक करूया, ह्या दोन्हीपैकी आपलं उत्तर आहे, बरोबर का नाही? आता जर विचार केला तर तुम्ही <clears throat> तुम्ही जर विचार केला तर बघा, आता इथं थोडस असं तुम्हाला इथं बॉक्स दिसतोय, असा असा हा बॉक्स, हा काय करू असं असं इथं काय इथं इथं कम्प्लीट बॉक्स असणार आहे, बरोबर का नाही? आता हे इथं कसं आहे, छोटस इथं येणार आहे, बरोबर. हा म्हणजे हा हा लांब आहे असा, बरोबर ना? इथं पण असं लांब येणार आहे, बरोबर का नाही? आता बघा, तेवढं झाल्यानंतर काय होईल? आता ह्याच्याकडे थोडस लक्ष देऊ आपण. ह्याच्याकडे थोडस ही लाईन कशी स्ट्रेट होती, बरोबर? ही लाईन ही लाईन सर्व एकमेकास काय होणार? मॅच होईल. इथे मॅच होती का? इथे थोडस पीडीएफ चा फोटो काढण्यात थोडस थोडं तिरकं तिरकं दिसते, समजून घ्या. ओके, तर काय करायचं असं तुम्हाला हे असं आहे, बरोबर ना? तर इथं इथं दिसते का तिसऱ्यामध्ये? इथं असं दिसते का? नाहीये. इथं आपल्याला तिसऱ्यामध्ये नाहीये, म्हणून पर्याय क्रमांक आपला दोन आहे. ओके, सगळ्यांना कळालं उत्तर? दोन्ही पण डायग्राम सारख्याच वाटतात. आणि ह्याच्यामध्ये पेपरमध्ये काय होतं माहितीये का? पेपरमध्ये थोडस डायग्राम छोटी मोठी दिसली तरी घाबरायचं नाही. आपल्याला काय करायचं, डायरेक्ट क्लिक करायचं. ओके, थोडस होतं पेपरमध्ये, प्रिंटमध्ये पण थोडस प्रिंट मारते वेळेस थोडस येतं, तर घाबरायचं काम नाही. चला पाचव्यामध्ये बघा, पाचव्यामध्ये.
आहे. आता हे जे आहे ना, हा हा पण कंप्लीट होईल. आता इथं असं थोडस येईल, बरोबर. त्याच्यानंतर हा इथं तीन स्टार कोपऱ्यात येतील इथं माझ्या, बरोबर. तीन स्टार कोपऱ्यात इथं आहेत आहेत पण थोडस म्हणजे डायग्राम जर अशी नेऊन तिथं लावला तुकडा हा बसणार नाही व्यवस्थित. ओके, चला हे हा बसणार नाही व्यवस्थित. ओके, चला त्याच्यानंतर हा हा काय करूया, हा बसेल आणि हा पण बसेल. आता चेक करूया. आता इथं जे आहे तुम्हाला इथं पाहिजे होतं, पण इथं आहे का असा असा हे इथं असला पाहिजे, इथं नाहीये. चला इथं आहे, इथं पण नाहीये, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे उत्तर आहे. बघा डायरेक्ट मी काय केलंय, काहीच नाही, एकच मी काय केलंय, एकच त्याची मिस्टेक चेक चेक केली, एकच काय केला पॉइंट पकडला आणि आम्ही काय केलं पुढे. बघा किती लवकर उत्तर काढलं. बघा काय केलं, फक्त हे जे ॲरो आहे तो ॲरो कडे थोडस लक्ष दिले, बरोबर का नाही. ॲरो कडे हा इथला ॲरो आहे ना, हा गुणाकाराचं चिन्ह असल्यासारखं तयार होतं. तर इथं बॉक्समध्ये चेक केलं, इथं नव्हतं, कॅन्सल, ही कॅन्सल, इथं आहे, इथं पण नाही, कॅन्सल, म्हणून उत्तर डायरेक्ट. बघा किती सोप्या पद्धतीने केले. मग हे बाकीच्या गोष्टी तर बघल्याच नाहीत. बघा बाकीच्या गोष्टी मॅच केल्यात का नाही. मग हा काय होईल, इकडे बघा, हा असा सरळ येईल इथं आणि हा इथं सरळ येईल आणि हा इथं स्टार असा येईल आणि हा इथं स्टार येईल आणि इथं हा स्टार येईल. ओके, व्यवस्थित मला काढता आलं नाही कारण पेन व्यवस्थित नाहीये माझा, त्याच्यामुळे. सहाव्याचा क्वेश्चन बघा, सहावा प्रश्न क्रमांक सहावा, इकडे जाऊया. अं, चला हा सहावा आहे. सहावा तर एकदम इझी आहे आणि इथं पण तुमचं इथं वाचून घ्यायचं वरती थोडस, काही गरज पण नाही वाचायची. बघा हे आकृती एकमेकाच्या संबंध संबंधित येतात. बघा आता इथं काय झालं, या दुसऱ्या आकृतीमध्ये चेक केला कुठला भाग वाढला, हा इथला भाग वाढला, पण गुणाकाराचं चिन्ह गेलेलं आहे, बरोबर गेलेलं आहे. परत आता काय होणार आहे, दुसऱ्या आकृतीत इथला भाग वाढला म्हणजे इथं भाग वाढला पण गुणाकाराचं चिन्ह गेलंय. पण आता तिसऱ्या आकृतीत काय होणार आहे, असं घड्याळाच्या दिशेने फिरत चाललंय, एक एक वाढत चाललंय आणि एक एक कमी होत चाललंय. मग आपण काय केलं, इथे एक वाढेल असं वाढेल आणि इथं गुणाकाराचं चिन्ह जाईल, म्हणजे आपली फायनल आकृती अशी बनणार आहे. बघा फायनल आकृती आपली अशी बनणार आहे, इथे वाढेल, इथं वाढेल, इथं वाढेल आणि इथं फक्त गुणाकाराचं चिन्ह राहणार आहे. अशी फायनल आकृती तुम्हाला दिसणार आहे. हा तर नाहीये, हा तर नाहीये, हा तर नाहीये आणि हा पर्याय क्रमांक काय आहे चार. समजते सगळ्यांना? बघा एक बार चॅट बॉक्समध्ये टाका, समजत नसेल नाही बोला. ओके, चला सगळ्यांना समजलं किती सिंपल आहे. <clears throat> चला माझ्या बरोबर सगळ्यांनी काय करायचं आहे, उत्तर टाकत चालायची आहे. आणि ओके <clears throat> किती जण आहेत, दहा जण आहेत. बघा किती आळशी आळशी लोक आहे बघा, किती अजून किती वेट करायचं रे तुमचा. चला ठीक आहे, आपण गणिताकडे जाऊया नंतर. ओके, काय काळजी करू नका. चला सातवा क्वेश्चन घेऊया आपण. सातवा क्वेश्चन झाल्यानंतर पुढची पीडीएफ घेऊ. <clears throat> चला सातवा क्वेश्चन कडे काय कराय काय केलेलं आहे, अँगल चेंज करत गेलेला आहे. बघा पहिल्यांदा अँगल कितीचा, फोर्टी फाईव्हचा. बघा तुम्हाला मी दाखवतो कोऑर्डिनेट काढून, तर अँगल कसे तयार होतात ते पण दाखवतो. ओके, हे कोऑर्डिनेट म्हणतो आपण, कोऑर्डिनेट सिस्टम. हे जे आहे एक्स कोऑर्डिनेट असतं, हा वाय कोऑर्डिनेट, हे सॉरी एक्स ऍक्सिस असतं, हा वाय ऍक्सिस असतो. कोऑर्डिनेट हा म्हणजे हा इथून तुमचा होतो कोऑर्डिनेट चालू, हा फर्स्ट क्वाड्रंट क्वाड्रंट म्हणतो, हा सेकंड क्वाड्रंट म्हणतो, हा थर्ड क्वाड्रंट म्हणतो आणि हा फोर्थ क्वाड्रंट म्हणतो. क्वाड्रंट माहिती पाहिजे. हे क्वाड्रंट हे तुम्हाला नसेल I think, तुम्हाला नाहीये सिलेबसला क्वाड्रंट. क्वाड्रंट मध्ये बघा तुम्हाला प्लस इकडली साईड असते, मायनस इकडली साईड असते, प्लस मायनस हा हे असतं. सोडा, तुम्हाला माहिती नसेल तर ठीक आहे. क्वाड्रंट नुसार मी सांगतो तुम्हाला. आता जो अँगल तयार होणार आहे हा फोर्टी फाईव्हचा अँगल तयार होतो, हा टोटल असतो अँगल, हा नाईन्टीचा अँगल असतो. Then हा हे होईल कितीचा, forty plus ninety plus forty five, forty five किती नाईन्टी, म्हणजे हा टोटल किती होणार आहे. चला चला रे, हा फोर्टी फाय येईल आणि हा फोर्टी फाय येईल. ओके, मग हा टोटल आता हा फोर्टी फाय येईल, हा पण फोर्टी फाय असेल आणि हा पण फोर्टी फाय, हा पण फोर्टी फाय आणि हा फोर्टी फोर्टी फाय. ओके, म्हणजे हा इथून जर इतका गेला तर नाईन्टी, हा पण फोर्टी फाय आहे. जर हा टोटल इतका जर घेतला तर राईट अँगल ट्रायंगल कितीचा असतो आपला, राईट अँगल, हा राईट अँगल हा नव्वदचा असतो, बरोबर बरोबर काढाय. आता हा कितीचा असेल मग, हे पंचेचाळीस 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 काय होणार, चार त्रिकम बारा आणि तीन पाच पंधरा, बारा आणि म्हणजे एकशे पस्तीस, अँगल किती झाला एकशे पस्तीस. तर इथं बघा चेक करा, हा पंचेचाळीस न काय आहे पंचेचाळीस न, नंतर किती न झाला नव्वद न झाला, बरोबर, नव्वद न मूव झाला, बरोबर. हा जो हा जी लाईन आहे पंचेचाळीस ने आहे, नंतर काय केली स्ट्रेट झाली, म्हणजे किती न ती रोटेट झाली, किती न ती मूव झाली, अशी लाईन अशी झाली पंचेचाळीस न. परत इथून इथं होती लाईन तर इथं अशी सरळ झाली, म्हणजे इथं पंचेचाळीस न काय केली ती लाईन पूर्ण झाली. त्याच्यानंतर आता इथं होती लाईन तर ही लाईन अशी झाली, म्हणजे परत पंचेचाळीस न काय झाली खाली गेली. आता मग काय होईल, ही लाईन सरळ स्ट्रेट येईल, बरोबर, म्हणजे वन एटी न वन एटी न होईल, तर वन एटी न म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे उत्तर तुमचं आहे. ओके, सगळ्यांना समजलं असेल येस टाका. ओके, जय समजतंय बाळा, चला सगळ्यांनी आणि उत्तर चेक करत चला तुमची. ओके, आठवाचा प्रश्न, आठवा प्रश्न आहे तुमचं. <clears throat> Okay चला आठव्याचं उत्तर सांगायचं आहे. ओके, आठव्याचं उत्तर तुम्हाला सांगायचं आहे. बघा आठव्याचं उत्तर आहे बघा, आठव्याचं काय असणार आहे, चला सगळ्यांना चाललं पाहिजे. ओके, सगळ्यांना जमलं पाहिजे. ओके चला <clears throat> बघा आठव्याचं उत्तर आहे बघा असं, इकडे लक्ष द्या थोडस, इकडे लक्ष असलंच पाहिजे तुमचं. आता ही आरो आणि हे आरो कसं आहे, वरी बघतोय आणि हा या दिशेने, मग दुसऱ्या ह्याच्यात काय घडतं हे चेक करा. हा काय करतो, हा पूर्ण क्लॉकवाईज फिरतोय घड्याळाच्या दिशेने, घड्याळ कसाचा घड्याळाचा काटा आपला असा इकडे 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 फिरतो ना, म्हणजे क्लॉकवाईज, म्हणून त्याला नाव दिलंय क्लॉकवाईज. सो हा क्लॉकवाईज फिरलेला आहे, क्लॉकवाईज कितीने फिरलेला आहे तो, हा इथं काय स्ट्रेट होता आणि हा डायरेक्ट काय करतो आडवा झाला, बरोबर. हा बाण म्हणजे डायरेक्ट नव्वद ने फिरला. मग परत काय होईल, हा काय झाला, हा काय हा इथं होता, बरोबर, इकडे बघा इथे लक्षात घ्या, एकमेकाच्या संबंधित आहे. हा काय झाला, असा झाला इकडे, बरोबर. नंतर असा झाला, परत काय झाला, हा इथं असा झाला. मग आता काय होईल, आता काय होईल, आता काय होईल सगळ्यांनी सांगायचंय. चला पुढचा प्रश्न घ्या, सांगा, चला उत्तर सांगा, चला याचं काय होईल, चला चला लवकर फास्ट, चला रे सांगा. बघा हा असा होता इकडे बघा, सिंपल तुम्हाला दाखवतो, एकमेकाच्या संबंधित एकदम सिंपल आहे. आता बघा हा याच्याशी रिलेट करा आणि हा याच्याशी रिलेट करा, म्हणजे बघा हा असा होता तर असा झाला. मग आता ही आणि ही डायग्राम सारखीच झाली की नाही, ही आणि ही डायग्राम सारखीच झाली की मग म्हणजे डायग्राम उत्तर काय असणार आहे, अशी दिसणार आहे ना, पर्याय क्रमांक दोन आहे. बघा आता हे नव्वद ने फिरला, नव्वद ने फिरला आणि ही डायग्राम अशी दिली, ही डायग्राम याच्याशी रिलेट असणार आहे म्हणजे क्वेश्चन मार्कशी. मग माझी डायग्राम बनेल तर अशी बनेल, बरोबर का नाही, अशी बनेल. हे बॉक्स माझा उत्तर असणार आहे. समजलं? पर्याय क्रमांक दोन हे उत्तर आहे तुमचं नवव्याचं. ओके, पर्याय क्रमांक दोन हे उत्तर आहे नवव्याचं. ओके, आता दहाव्याचा प्रश्न सांगा, इथं काय येणार आहे. चला इथं तुम्हाला ऑप्शन्स पण नाहीत, इथं काय येणार आहे सांगायचं, तुम्ही सांगायचं स्वतः, इथं काय येणार आहे तुम्ही सांगायचं. बघा इथं प्लस आहे, नंतर काय आला, हा इथला झिरो होता इथं आला, प्लसच्या जागी झिरो आला, बरोबर. प्लसच्या जागी काय आलाय, झिरो आलाय, बरोबर. प्लसच्या जागी झिरो आलाय, बरोबर. <clears throat> आता इथे प्लस होता, बरोबर का नाही, इथे कोपऱ्यात होता, परत इथे झिरो आलाय, बरोबर. प्लसच्या जागी झिरो आलाय, बरोबर. आता बघा इथे झिरोच्या जागी काय येणार आहे, झिरोच्या जागी काय आला बघा, इथे झिरोच्या जागी काय होता, झिरो जागी इथे गुणाकार आलता, बरोबर. झिरो जागी गुणाकार आला. <clears throat> तर आता काय होईल, इथं प्लस होतं बघा, इथं प्लस होतं, बरोबर. इथे काय होतं, प्लस आहे, मग प्लसच्या जागी काय येणार, माझा झिरो येणार, बरोबर, झिरो येणार. आता माझा इथं काय होता, आता इथं तुम्ही प्लसच्या जागी माझा झिरो आलाय, असं मला ऑप्शन मध्ये बघावं लागणार आहे, बरोबर का नाही. आता झिरो झिरो आलाय का नाही, इथे प्लसच्या जागी झिरो आलाय आणि प्लस कुठं जाणार आहे, त्याच्या समोर सरकत आहे. म्हणजे आता काय होतं इथं बघा, प्लसच्या समोर कोण आहे, सॉरी झिरो समोर काय प्लस आहे, मग प्लसच्या जागी मी इथे लिहिले, प्लसच्या जागी झिरो आलाय, इथे प्लस आहे, इथे झिरो लिहिले, बरोबर. सिम्पल झिरो लिहिले. झिरो लिहिल्यानंतर मला काय आता म्हणजे समोर जेवढे चिन्ह आहेत या प्लसच्या तेवढे देऊन टाका. प्लसच्या जेवढे म्हणजे झिरोच्या समोर जेवढे चिन्ह आहेत तेवढे द्या. झिरोच्या समोर प्लस होता, प्लस द्या, नंतर मायनस होता आणि इथं गुणाकार आहे, गुणाकार. सिम्पल, काहीच करायचं नाही. एक एक काय पकडायचं, एक सिम्बॉल पकडायचं आणि is equal to तो सिम्बॉल लिहायचं आणि त्याच्या पुढचे जेवढे सिम्बॉल्स आहेत जसे रोटेट होतात तसे तुम्हाला द्यायची. ओके, सिम्पल. अशी डायग्राम कुठं आहे चेक करूया आपण. इथे उत्तर नाही, दुसऱ्या पेजवर आहे, तर दुसरं पेज घेतो. बघा अशी डायग्राम कुठं दिसते बघा, झिरोच्या समोर बघा कुठलाही पर्याय क्रमांक सांगायचे सगळ्यांनी. नवव्याचं नवव्याचं आहे बघा, दिसते बघा हा, बरोबर बरोबर, सगळ्यांना कळतंय, सगळ्यांना कळतंय. उत्तर टाकत चला तुम्ही, जर तुम्हाला विचारत तुम्ही आता विचारतो, तुम्हालाच विचारतो, प्रत्येक क्वेश्चनचा आन्सर तुम्हालाच विचारतो. ओके चला, याच्यानंतर आता कोण सांगणार आहे, समर्थ तापडे. समर्थ तापडे सांगा बाबा याचं उत्तर दहाव्याचं, चल लवकर फास्ट.
समर्थ तापडे दहाव्याचं उत्तर सांग.
सर तीन.
समर्थ
तीन.
तीन. कसं आलं बाबा सांग, कसं आलं सांग.
सर ते व- अ, सर ते वरी होतं
आणि खाली आलं, बरं ठीक, अपोजिट झालं.
मग ते
ओके, म्हणजे डायरेक्ट वन एटीने फिरला. हा, आणि हा वरी आहे तर हा खाली येईल असं म्हणतोय ना. ओके, असं खाली येईल. ओके ओके ओके, अशी डायग्राम कुठे दिसते चेक करा. चला, दहाव्याचं तिसरं. ओके, व्हेरी गुड, दहाव्याचं तिसरं. चला, अकराव्याचं कोण सांगणार आहे? समर्थ तराळे. तराळे सांग बाबा फास्ट.
सर तो सर ॲरो वरती गे- वरती त्याचं हे आहे टोक आणि त्याच्या साईडला झिरो आहे.
अकराव्याचं सांग.
नंतर तो खाली झाला आणि त्याच्यावरती त्याचं
म्हणजे कसा फिरला? असा फिरला, बरोबर. अरे कसा फिरला? क्लॉकवाईज फिरला का anti clockwise?
Anti clockwise.
Very good, anti clockwise फिरला, बरोबर बरोबर. अँटी क्लॉकवाईज फिरल्यावर ओके, व्हेरी गुड.
आणि आता अँटी क्लॉकवाईज फिरला आणि त्याच्यावरती झिरो आला तर आता सर्कल मध्ये ॲरो आहे आणि त्याच्यात ट्रायंगल आहे, तर त्याच्या तो पण सेकंड नंबरला जसं आहे तसं होईल.
हा याच्याशी रिलेट केला. ओके ओके, सेकंड नंबरला येईल तसं, म्हणजे असं होईल, बरोबर.
Option number A.
Okay, very good. म्हणजे बघा हे डायग्राम याच्याशी काय होतं रिलेट करते आणि ही डायग्राम याच्याशी रिलेट करणार आहे. तर ही कशी झाली? हा दुसरा ऑप्शन कसा झाला? तो वन एटीने तो काय केला, सॉरी नाईन्टीने काय केलं, फिरलाय, म्हणजे अँटी क्लॉकवाईज नाईन्टीने त्याला काय केलं, मूव्ह केले. मूव्ह केल्यावर फिरवले. म्हणजे जसं की आपण एखादा ग्लास घेतला आणि असं सरळ असा खाली पडला, खाली पडला की थोडस आपण फिरतो, म्हणजे ग्लास फिरतोय म्हणजे काय होतं, मुवमेंट करतोय, म्हणजे जागेला रोटेट करतोय, म्हणजे आपण अँगल मध्ये चेंज चेंज करतोय, अँगल मध्ये आपण चेंज करतोय, हे लक्षात ठेवा. ओके, चला बाराव्याचं उत्तर सांगणार आहे जय गदादे. गदादे जय सांगा, एकदम सोपं आहे बाराव्याचं. चला, हे झालेलं आहे एक आपल्या क्लासमध्ये झालेलं आहे, हे याच्याशी रिलेट करतं आणि हे एक आहे. चला,
सर आन्सर डी आहे.
ओके, आन्सर डी आहे, बरोबर आहे, बट कसं आलं सांगून द्या. चला,
सर पहिली जी आकृती आहे ना, ते दोघे अर्धे अर्धे गोल एकामेकाकडेच तोंड करून आहेत आणि दुसऱ्या ह्याच्यात ते दुसऱ्या ह्याच्यात ऑपोजिट साईडला गेले दोन्ही.
हे एक हम्म बरोबर, स्पर्श स्पर्श ओके, अपोजिट आहे. मग आता इथं पण काय होणार, हे अपोजिट साईडला जाणार, बरोबर ना?
आणि मग मग ऑपोजिट साईडला जाणार हे पण.
ओके, ही diagram D.
Answer D.
Okay, very good. Answer आहे डी, म्हणजे चार आन्सर आहे. व्हेरी गुड, एकदम छान पद्धतीने. आता इथं लक्ष द्या, आता हा थोडस तुम्हाला क्वेश्चन हा चुकीचा थोडंसं कन्फ्युजन करणार आहे. बघा ही डायग्राम याच्याशी रिलेट करूया, फक्त आपण काहीच नाही. इथं बघा किती सोपं आहे, हे याच्याशी रिलेट करा आणि हे याच्याशी रिलेट करा, तर काय होईल, <clears throat> हा इथं टिंब आहे आणि हा वर्तुळ आहे. मग आता इथे पुढं काय झालं, याच्यामध्ये एक ट्रायंगल एक्स्ट्राचा वाढलाय. काय वाढलाय, एक्स्ट्राचा ट्रायंगल. तर मग आता ह्या डायग्राम मध्ये म्हणजे एक्स्ट्राचा ट्रायंगल दिसला पाहिजे, म्हणजे ह्याच्या आतमध्ये असं मला ट्रायंगल दिसला पाहिजे. तर मग ही डायग्राम अशी ऍज it is कुठं दिसते, हा उलटा ट्रायंगल आहे, हा सरळ ट्रायंगल. इथं सर्कल येणार नाही आणि हा पण येणार नाही, म्हणून पर्याय क्रमांक चार हे उत्तर आहे. समजलं, समजत आहे सगळ्यांना? ओके, हे बघा एकदम सिंपल आहे. आता इथं अशा वेळेस अशी जर डायग्राम आली तर मग आता इथं तुम्हाला प्रश्न पडला असेल की सर आता याचं उत्तरच काय हे आम्हाला समजायला थोडंसं अवघड आहे. हा आहे, इथे मी मान्य करतो थोडंसं किचकट आहे, किचकट नाही, थोडंसं तुम्हाला इमॅजिन करावं लागणार आहे. आता काय करायचंय सिंपल, आता हे याच्याशी रिलेट करणार आहे मी. आता बघा हे याच्याशी रिलेट करणार आहे आणि हे याच्याशी रिलेट करणार आहे. याचं चौदाव्याचं उत्तर आहे तुमचं, अं, बऱ्याच जणांनी टाकलेलं आहे चौदाचं उत्तर दोन टाकले, बरोबर टाकले आहेत काही जणांनी, कसं टाकले ते मला पण माहित नाही. बघा थोडंसं लॉजिकली गोष्टी असतात काही. तर बघा हा जो आहे असा असा जे होता हा बा हा आता इथं इथं दुसऱ्या आकृतीमध्ये थोडं चेक करा, हे याच्यावर एक असा थोडासा पत्ता चढल्यासारखं वाटतं, म्हणजे याच्यावर असा चढला असं समजूया. त्याच्यानंतर अशी तुम्हाला डायग्राम दिसते, हे याच्यावर एक एक वाढलेले आहेत, ओके, एक एक वाढलेले आहेत, ओके, एक एक वाढलेले आहेत. तर आपण तशी सेम ऍज it is आता काय करूया, हे याच्याशी रिलेट जर केला तर मला आता इथं हवंय असं, हे असं वाढलेलं पाहिजे, असं पाहिजे, फक्त एवढंच मी बघतो आणि ही लाईन जशी तशी ठेवूया. असं कुठं दिसतं का चेक करा. आणि हे तीन असे तीन असले पाहिजे. तर मग हे इथे एक, आता हे तर याच्याशी काही थोडा बी काही संबंध येणार नाही. हा एक नंबरची डायग्राम, कारण का एक दोन तीन हे त्याच्यावर थर चढलेले आहेत, म्हणजे असे वरी तीन चढलेले आहेत, आपल्याला पाहिजे होते दोन, पण हे याच्याशी काहीच संबंध येणार नाही. ओके, आणि हे चार लाईनी आहेत अशा, बरोबर. हे बटरफ्लायचा जो असा असतो ना, बटरफ्लायचं काय म्हणतात, बटरफ्लायची काय म्हणतात त्याला, हे जे दिसतंय ते तसं मलाही माहित नाही काय म्हणतात त्याला. इकडे बघा आता ते चेक करायचं, इथं इथं सहा आहेत, इथं चार आहेत, इथे राहू द्या, इथं इथं काय, इथं पाच आहेत, कॅन्सल करा, हा पण पाच आहेत, कॅन्सल करा, एवढंच चेक करा. आता इथे इथं ह्या ज्या आतमधल्या एक दोन तीन चार लाईन आहेत, एक दोन तीन चार असं रिलेट करू, तर असं रिलेट केलं तर उत्तर येतं, नाही तर येणार नाही. आता हे जे आहे तीन आहेत, इथं तीन आहेत, इथं पण तीन येणार, इथं इथं तीन आहेत का, एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन आहे, तर इथे क्लिक करू. ओके, इथं दोन आहेत, हे कॅन्सल करा, अशा पद्धतीने तुम्ही कॅन्सल करू शकता. तर याचं उत्तर आहे तुमचं दोन. थोडंसं किचकट आहे, थोडंसं काहीतरी लॉजिक लावावं लागणार आहे तुम्हाला, लॉजिक लावूनच करावं लागणार आहे, अदरवाईज तुमचं उत्तर चुकणार आहे. बघा लक्षात ठेवा, काही गोष्टी थोड्याशा मॅच व्हायला लागल्या, थोड्याशा, जास्त होत नाहीत, उग म्हणजे न कळत थोड्याशाच मॅच होतात. तर मग अशा वेळेस असा क्वेश्चन जर आला तर थोड्या कोणकोणत्या गोष्टी मॅच होतात थोडंसं चेक करायचं. ओके, थोडंसं आहे किचकट, अशा क्वेश्चन्सला असे तुम्हाला टॅगल करावं लागणार आहे. ओके, चला आता इथं पण बघा, हा सोपा आहे, हा काही तेवढं अवघड नाही. तो क्वेश्चन होता चौदावा, तुम्हाला काहीतरी अवघड होतं थोडंसं. आता इथे जर चेक केला तर बघा हे याच्याशी रिलेट करणार आहे. तर इथं काय झालं, हा तर इथं काय केलं, सर्कल तयार केलं, बरोबर, असा आर्क तयार केला सर, असा आर्क तयार केला. तर इथं माझे पाय आहे, तर इथं काहीतरी तुम्हाला इथं इथं खाली ऑप्शन मध्ये चेक करूया. इथं पाय आहे तर मला एक असा सर्कल, बरोबर, किंवा आता इथं तुम्हाला इथं सर्कल दिलेलं नाही ऑप्शन मध्ये, तिथं कुठं खाली सर्कल दिसतोय का नाही बाबा, इथं काय केलंय चौकोन केलेला आहे, बरोबर. तर आपण काय करूया, असं चौकोन केलं तर आपण असं चौकोन, असं चौकोन, हा बघूया चौकोन कसं आहे असो. फक्त आता वरच्या काही गोष्टी लक्षात घ्या, याच्या वरच्या काही गोष्टी लक्षात घ्या. ह्या वरचा पोर्शन तर सारखा ऍज it is होता, याच्या खाली याच्या खालचा हा वरचा पोर्शन ऍज it is होता, मलाही वरचा पोर्शन ऍज it is पाहिजे हे वरचा, तर हे तर वेगळा दिसते, काहीच याचा संबंध येत नाही. वरचा दिसते, इथं वरचा पोर्शन कुठं दिसतोय, इथं दिसतोय बघा. हा एवढा भाग सोडला, हे आणि हे भाग वरचा मॅच होतो का ना बघा, होतो का नाही, होतो. फक्त आणि चेंज होणार होता आपलं एवढंच भाग खालचा, तर माझा हे असा भाग येणार आहे, असं तुम्हाला चेक करावं लागणार बघा, असं चेक करावं लागणार आहे. कारण इथं तुम्हाला सर्कल दिला होता, इथं बॉक्स येईल म्हणून तुम्हाला माहिती होतं का, इथं मी सर्कल मानला पण सर्कल दिसत नव्हता, बरोबर का, सर्कल मला दिसत नव्हता, पण मला एवढं कळालं की वरचा पहिल्या आकृतीचा आणि दुसऱ्या आकृतीचा वरचा भाग, आता एक खालचा भाग जर सोडला, हा हा भाग सोडला, ह्या दोन्हीचा भाग काय सारखा वाटतो, मग माझा एवढा भाग सोडला, असा सारखा भाग शोधला मी, सारखा भाग तर फक्त मला या दुसऱ्या डायग्राम मध्ये दिसतोय, या पण नाही, या पण नाही आणि या पण नाही, म्हणून माझा पर्याय क्रमांक दोन. तर अशा पद्धतीने तुम्ही सॉल्व्ह करू शकता एकदम सिंपल पद्धतीने. ओके, चला भाग चौथ्या भागामध्ये काय म्हणलेलं आहे, सोळा ते वीस मध्ये एका चौरसाचा एक भागाच्या आणि दुसऱ्या भाग दुसरा भाग दुसरा भाग रेषेच्या एक मिनिट रेषेच्या उजव्या हाताच्या एक दोन तीन चार या आकृतीपैकी एक आहे. उजव्या हाताच्या आकृतीमधील चौरस पूर्ण करणारी आकृती शोधून काढा आणि त्या आकृती खालील दिलेले क्रमांक प्रश्नांच्या क्रमांकासमोर चौकटीत लिहा. तर बघा आपल्याला इथं आपल्याला काय केलेलं आहे, दुसरा भाग दिलेला इथला जो आहे तो तुमचा कट दिलेला आहे, एक भाग हा एक भाग दिलेला आहे, जो मॅच होणारा तो भाग तुम्हाला शोधायचा आहे. तर कसं आता तुम्हाला शोधायचं आहे, पटापट उत्तर टाकायचे. सोळाचं उत्तर सांगणार आहे मनस्वी, सांग रे मनस्वी लवकर.
Yes sir.
मनस्वी उत्तर सांग चल.
Sir, option number one.
Okay, very good, option number one बरोबर आहे. बघा आता कसं येईल मग, असा तुम्ही बॉक्स जर गेला तर तुम्हाला अशी लाईन मारा, तुम्हाला काय दिसते व्यवस्थित चेक करायचं, असं ऍज it is As it is option number एक मध्ये हा इथं असा आहे. ऑप्शन क्रमांक एक मध्ये बघा, चेक करा, ऍज it is दिसते का चेक करा. बघा आता तुम्हाला जर कसं काढायचं, असं अशी लाईन मारून घ्यायची एक्झाम मध्ये पेपरला थोडीशी असं करून बघायचं, मग तुम्हाला कळून जाईल की बघा आता इथं इथं आहे, हा थोडासा लांब दिसतोय, हा हा कटून जाईल, हा थोडासा असं असं दीर्घ दिसतोय, इथं आहे का नाहीये, आणि इथं आहे हे थोडस मॅच व्हायसारखं वाटतं. तर बघा आता हिच्यामध्ये थोडस लागेल, तुम्हाला ऍज it is दिसायला लागलं थोडस कुठंतरी, बघा चेक करा, हा इथं कुठंतरी ओके, हा जो आहे ना हा स्ट्रेट आहे, इथं पण स्ट्रेट आहे, आणि हा थोडासा असं काय झालं, थोडासा इन्क्लाइन आहे बरोबर, म्हणून हा पण कटून टाका, म्हणून पर्याय क्रमांक एक हे उत्तर आहे. थोडस पीडीएफ मध्ये आपल्या थोडस डायग्राम.